राम राम सर्वांना. आता आपण शेळ्या घेऊन आलो होतो, कारण की संध्याकाळचा टाईम झाला होता ना. दुपारी चारायला सोडलं होतं, हातात बॉटल आहे, टोपी आहे आणि आता घरी जायचा टायमिंग झाला आहे ना, त्याच्यामुळे आपण आता घरी जाऊ राहिलेलो आहेत. तुम्ही बघतच असाल ना, ये आपल्या बाजूला म्हणजे या इकडे ढेकळायचं वावर आहे पूर्ण आणि शेळ्यांना पण खायला काहीच नाही राहिलं ना, त्याच्यामुळं आता आपल्याला भरपूर टाईम होत चालला आहे. शेळ्यांचे वाईट दिवस चालले, पाण्याची टंचाई पडली, दुष्काळाचे दिवस येऊ राहिले, जवळजवळ पाणीच नाही प्यायला सध्याच्या काळात आपल्याला. आणि सूर्य एवढं ऊन कडक पडत आहे ना, आभाळ आलं का थोडं फार आभाळ येतं आहे ना उन्हामध्ये, ते सुद्धा आता नाहीच होऊ राहिलं आहे. आणि भरपूर असं ऊन आहे. शेळ्या दाखवतो तुम्हाला एक मिनटं. शेळ्या बघा आपल्या रिव्हर्स कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल तुम्हाला. काही शेळ्या इकडे, काही गुलतूर खाते. आता त्यांचे फक्त दिवस ना गुलतुरच खायचे राहिले आहे, बाकी काहीच नाही शिल्लक आता सध्याच्या काळात. गुलतर वाळेल गावात भेटलं तर भेटलं, ते नाही तर नाही भेटणार, अशी गणमत झाली ना. मग माऊची पण लय हालत तब्येत डाऊन झाली, नाही तर चांगली तयार होती माऊ पण. उन्हातानामध्ये आपल्याला बॉटल आणि एक घेऊन जावं लागतं ना संग. एक तीनला शेळ्या सोडल्या ना तरी आपल्याला जवळजवळ घरी जायला 6, 6:15 वाजत आहे. भले आता तुम्हाला थोडंसं ऊन वाटत असेल, पण आपला डोंगर आहे ना तो पाठीमागचा सूर्य का तुम्ही बघू शकता. तिकडे एक डोंगर आहे त्या बाजूलाच ना, त्या डोंगराजवळच म्हणजे सूर्य तिडून जातो ना, मग ते डोंगर लवकर थोडा वरती ना लवकर दिवस जातो. आणि हे साबर बोंडाचं झाड आहे बघ, भरपूर असे साबर होते. हे काच आहे याचं झाड आहे, मला नाव आठवण आहे त्याचं, नाही का आपण साबणासाठी वापरतो त्याचं झाड आहे. सगळीकडे ढेकळं आहे, बाकी काही शिल्लकच नाही ना वावरात, अशी हाल झाली. आता थोडंसं एक चिचाचा आकडा भेटला होता आपल्याला, तो खाऊ आपण. चिचाचा आकडा विषयच नाही, मग तेवढं चिचाचा आकडा आहे आपल्याकडे, बाकी काही नाही. चिचाचा आकडा पाहू शकता, ते एकच आकडा आहे आता. चला पटक्यात लाईक करा व्हिडिओला, लाईक नसेल केले तर. मागं तुम्ही बघू शकता त्या साईडला डोंगर आहे आपला, पूर्ण डोंगर आहे. डोंगर डोंगर हे बघा इकडे शेंडीचा डोंगर आहे म्हणते आपल्या भागात. आणि चेहऱ्या पण एवढं तेज नाही राहिलं. क्वालिटी कशी आहे कमेंटमध्ये नक्की सांगा, क्वालिटी येत असेल तर. आणि आजीच्या त्यांच्या ना स्वयंपाकाचं तयारी चालू झालेली आहे. घरी लवकर जावं लागतं, मग तुमच्यासाठी रेसिपीच्या व्हिडिओ, मिनी ब्लॉग काढावं लागतात, लॉंग ब्लॉगसुद्धा काढावं लागतात ना. मग आता आकडा खातो तर तुम्ही चाटमध्ये तुमची काय कमेंट असेल ती सांगा. तुमच्या पाणी आहे का, कुठून पाहते आपला ब्लॉग, प्रत्येकाला सपोर्ट करायचा हवे. बघा हे चिचाचे लाल बुटकं निघू राहिले याच्यामध्ये, लाल बुटकं, लाल बुटकं निघत आहे, चवीला भरपूर छान आहे.
आणि हे बघा, खाली ना पूर्ण असा पाचोळा पडलाय, झाडाला पण काहीच नाही राहिलं, गरम जळायला लागत आहे उन्हामध्ये. हे बघा, वारं पण भरपूर सुटत आहे आणि त्या उन्हामध्ये एवढ्याच भरपूर जळायला लागत आहे ना, विषयच नाही मग. आणि मग संग आपल्याला टोपी, पाण्याची बॉटल नाही तर मी ना हिवाळ्यामध्ये ना बॉटलच संग नेत नव्हतो, पण आता न्यावं लागत आहे. वारं लय झालंय चालू आहे. माऊ पा, परीची पोर, तिचंच नाव आता परी ठेवलंय आपण. भूक लय लागत आहे, कारण की 3ला शाळा सोडल्या तर 2ला जेवण राहतं माणूस. मग आज सुट्टी होती, उगाच थोडं लवकर जेवलं, त्याच्यामुळं लेट जेवलं. 2-3 टाईम होते घरी एवढ्या टायमात सुट्टीच्या दिवशी, त्याच्यामुळे एवढं काय वाटत नाही. घरी पण विषय नाही, शेळ्या पण राहत नाही तिकडं, लगेच घेऊन यावं लागत आहे. कारण की सकाळी एकच टाईम खायला घालायला राहतं ना त्यांना, त्याच्यामुळे त्यांना तिथं राहतच नाही. निवांत बसू आता, मरू द्या म्हणून. तशा पण शेळ्या आता शेंगाच्याच याच्यावर जाणार आहे. मावला बाटलीतलं पाणी पाजलं का शिल्लक पाणी राहत नाही शेळीचे बारीक बकराला. बाकी काय चाललंय तुमचं, तुम्ही विचारू शकता काय चाललंय तुमचं, कमेंटमध्ये सांगा. आता आपल्या नगरच्या भागात ना पाणीच नाही राहिले, संगमनेर तालुका आहे ना, पाण्याची लई कमतरता होऊ राहिली या भागात. यंदा पाऊसच नाही होईल ना त्याच्यामुळं. आणि असं जळायला लागत आहे ग, म्हणते गावामध्ये घरोघरी नळाचं पाणी येणार, काच नळाचं पाणी काच काय, शेतकऱ्याचे मोकार जनावरांचे हाल चालू आहे आता. करा मनापासून सपोर्ट करत जा, चॅनलला सबस्क्राईब करत जा. तुम्हासाठी वेगवेगळे ब्लॉग बनवतो आपण, शाळेमागं किंवा आजीच्या व्हिडिओ किंवा शेअर मार्केट ट्रेडिंग, तुम्हाला वाटेल तसे व्हिडिओ, जिम वर्कआउटच्या, व्यायामच्या, काय असेल ते, डबल आपले इलेक्ट्रिशियनच्या, तुम्हाला वाटेल त्या व्हिडिओ आपण बनवतो. तुम्ही सपोर्ट नाही करत. एक मिनिट, तुम्हाला शेळ्यांना दुसऱ्या साईडला दाखवतो मी. शेळ्या बघा तिकडे चरू राहिल्या. अहो शेळ्याला काही पर्यायच नाही ना आता, गोलतुरच आहे फक्त, काही भागत नाही. शेळ्या मोकार जुंगळ्या झाल्या, लुकड्या लुकड्या झाल्या, उपायच नाही. आणि वा एवढे एवढे वाऱ्या वावदानात ना झाडाला पानं नाही राहिले. चैत्र महिना लागणार आहे का लागला काय माहिती. झाडाला पालवी आली फक्त लिंबाच्या, बाकी आख्या झाडाचे पानच गळाले. कावरी बावरी झाली पा, माऊ आली इकडं.
लय दुरट चीज आहे, पण म्हणलो गोडच का असं काय फसलं मी तिडून चीज आणून. तिला वाटतं मला खाऊन द्यावा. आहे तर तिकडं कातडं खाय त्याचं. तिला वाटतं मला खाऊन द्यावा, तिला दिलं. काय म्हणलं आला मग तू त्या काय तडाखा व्हायचा ते होऊनच जाऊ दे. असा टाईम जातोय आवडला तसा घरी जरा टाईमच. ए थांब, ये काय हे काय मा बुटू का पाडलं तो खायचं. शाळा पण मांग हिच्या मांग लगेच येते शाळा. ही सगळ्या शाळा ऐकून बाजूला राहते ना. लय खाल्लं तो. ए माऊ परीशी पोर. मनापासून सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. चॅनल मोनेटाईज झालाय, इन्कम 100 रुपये झाले. जास्त इन्कम नाही होत ना, जास्त यूज आले तर आपली इन्कम वाढेल, बरोबर आहे का नाही? अय मोबाईलला चाव अबा येड्यावानी करीत ये बा हाताला. गेली तिकडं आता, आली इकून. तुम्हाला आपल्या व्हिडिओ आवडत असेल तर चॅटमध्ये नक्की सांगा, कमेंटमध्ये. स्ट्रीम करायची आपण थोडी कमी केली शाळे मग. गन नाही लावलं तर आज कपाळ भारी नाही दिसत. गन लावायला लागत होता. गन लावल्याबरोबर भारी वाटतं ना, चेहरा पण फुलून दिसतो. अहो पाण्याचे लय कमतरता आहे. आणि आता येईल आता लय मजा येईन आता मासं काही गप काय तिकडं फळ येडे येडे चाळे येडे चाळे येडे चाळे मासंग. हे बाय बाय हे बाय हे बाय किती येडवले पाहिजे पाय किती येडवले पाय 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 किती येडवले येड्यावानी करीत आहे. अशी गडबड राहते पाहिले ना शेळ्या मांग म्हणते लय शेळ्या सोपं वळणं. येडे ये लय बक्कड येडे हे बा. अये बस चला मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र. मनापासून धन्यवाद करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा पटापट. आणि मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय. हे काय ऐकणार नाही, येत कामच.